नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा एकावन्नावा दिवस आहे. आपण अशा प्रकारे मण्यांचे वर्क पाहिलेले आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे, कोणत्या आकाराच्या मण्याला कोणते नाव आहे याची सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. असे वेगवेगळे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे, चौकोन त्रिकोणामध्ये कॉर्नर कसे घ्यायचे याची सुद्धा आपण माहिती पाहिलेली आहे. इथे आपण साध्या मशीनच्या धाग्याने चेन स्टिच कशी घालायची, मणी वर्क कसे करायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. बुट्टे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. तुम्ही या सर्वाचा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. इथे आपण ब्लाऊजच्या बाहीवरच्या सिंगल सिंगल लाईन अशा डिझाईन पाहिलेल्या आहेत. तुम्ही ब्लाऊजच्या बाहीचा असा आकार काढून ही डिझाईन बनवू शकता. खूप छान असे डिझाईन तयार होते. या सुद्धा ब्लाऊजच्या बाहीच्या डिझाईन आहेत. इथे आपण पॅच पाहिलेले आहेत. इथे तीन पॅच आपण पाहिलेले आहेत. आपण आज आणखी एक पॅच पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण कुंदन घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण गोलाकार पिंक कलरचा कुंदन घेतलेला आहे. त्याला मागच्या बाजूला असा डिंक लावून तो कापडावर चिटकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे गोलाकार आपण मणी लावून घेणार आहोत. त्याच्यासाठी खालून वरती धागा काढून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे, म्हणजे मण्यांचे वर्क आपले उसवत नाही. त्यानंतर इथे आपण शुगर बीड्स लावून घेत आहोत. शुगर बीड्स लावतोय त्यामुळे आपण दोन दोन मणी स्टिच करणार आहोत. ज्यावेळेस आपण शुगर बीड्स लावतो त्यावेळेस दोन दोन मणी स्टिच केले तरी चालते, पण मोठ्या आकाराचे जर मणी असतील तर एक एकच मणी स्टिच करायचा आहे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. दोन मण्यांमध्ये गॅप राहत नाही. अगदी जवळजवळ मणी स्टिच करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला पॅच अगदी छान व्यवस्थित येईल. पहा, इथे शेवटी एक मणी लावून घेत आहोत. इथे आता आपण गाठ बांधून घेणार आहोत. हे पहा, गोलाकार आपण शुगर बीड्स लावलेले आहेत. आता शेवटी इथे आपण एक गाठ बांधून घेऊयात. त्यानंतर बाहेरच्या बाजूने आपण मणी लावणार आहोत, त्यामुळे इथून आपण या बाजूने सुई धागा वरती काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण मोती लावणार आहोत. हे मोठ्या आकाराचे आपण मोती लावत आहोत, त्यामुळे एक एकच मोती इथे स्टिच करून घेणार आहोत. जे सुरुवातीला आपण मण्यांचे वर्क पाहिलेले होते त्यामध्ये आपण अशा प्रकारचे आकार पाहिलेले आहेत, त्याचा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. म्हणजे अशा प्रकारचे पॅच बनवताना अगदी आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येते, वर्क छान होते.
अगदी जवळजवळ आपण मोती लावून घेत आहोत. मोत्यांचे मण्यांचे आकार कसे ओळखायचे हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. इथे सुद्धा आपण शेवटी गाठ बांधून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण मोती लावून घेतलेले आहेत. आता शेवटी आपण एक गाठ बांधून घेणार आहोत. त्यानंतर बाहेरच्या बाजूने आपण मणी लावून घेणार आहोत. इथून खालून वरती धागा काढून घेतलेला आहे. इथे आपण गोल्डन कलरचे मणी लावत आहोत. इथे सुद्धा एक एकच मणी आपण स्टिच करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगत असते, ते तुम्ही वर्क करताना फॉलो करा, म्हणजे तुमचेही वर्क अगदी व्यवस्थित येईल, फिनिशिंग अगदी व्यवस्थित येईल. अगदी जवळजवळ मणी स्टिच करून घ्यायचे आहेत, म्हणजे पॅच अगदी छान दिसतो. आपण इथे प-, पिंक कलरचा कुंदन वापरलेला आहे, तुम्ही दुसराही कलरचा पि-, कुंदन वापरू शकता. तर इथे शेवटी आपण एक मणी लावून गाठ बांधून घेऊयात. आज आपण हा पॅच पाहिलेला आहे. सुरुवातीला आपण कुंदन लावलेले आहे, त्यानंतर शुगर बीड्स, त्यानंतर मोती, त्यानंतर गोल्डन कलरचे मणी आपण असे पॅच तयार केलेला आहे. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.